महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी शिवनई शिवारातील खुनाचा गुन्हा उघडकीस, एक आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे शाखा व दिंडोरी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दिंडोरी तालुक्यातील शिवनई गावाच्या शिवारात सापडलेल्या अज्ञात इसमाच्या खुनाचा थरारक गुन्हा अखेर उघडकीस आला असून स्थानिक गुन्हे शाखा आणि दिंडोरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत एक आरोपीला अटक करण्यात आली आहे. दिनांक 13 ऑक्टोबर रोजी शेत गट क्रमांक 36 मधील विहिरीत एका अज्ञात पुरुषाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. मृतदेहाचे हातपाय लोखंडी तारेने बांधलेले आणि कमरेला साडीने मोठा दगड बांधलेला असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे हा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह विहिरीत फेकण्यात आल्याचा संशय होता. या घटनेवरून दिंडोरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष तपास पथक नेमून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण विभाग किरणकुमार सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी सखोल पाहणी केली. तपासादरम्यान मृतदेहाच्या कपड्यांवरून आणि वर्णनावरून ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू केले असता मयताचा हरी रामचंद्र किलबिले, राहणार त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक असा शोध लागला. हरी किलबिले हे काही दिवसांपासून शिवनई परिसरात मूर्तिकाराकडे काम करत होते. तपासात उघड झाले की हरी किलबिले राहत असलेल्या ठिकाणी हरसूल येथील एक जोडपे अलीकडेच राहायला आले होते. त्यावरून पथकाने संशयित भारत काळू वाघ, राहणार हरसूल, तालुका त्र्यंबकेश्वर यास ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने कबुली दिली की मयताने त्याच्या पत्नीवर गैरवर्तन केले, तिची छेडछाड केली. याचा राग मनात धरून त्याने हरी किलबिले याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेहाचे हातपाय बांधून कमरेला मोठा दगड बांधून विहिरीत फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. सदर आरोपी भारत काळू वाघ यास खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास दिंडोरी पोलिसांकडून सुरू आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, रघुनाथ शेगर, सोपान राखुंडे, सुदर्शन आवारी, अल्ताफ शेख, नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, श्रीकांत गारुंगे, प्रवीण काकड, सुमित आवारी, बाळा पानसरे, प्रदीप शिंदे, प्रेमानंद मुंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप भैरम, संतोष सोनवणे, दिलीप राऊत, मंगल सोनवणे, प्रकाश गायकवाड, राहुल जोपुडे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.